मंगळवारी रात्री पाडला जाणार कराड कोल्हापूर नाक्यावरील पादचारी पूल. युनिक उड्डाणपुलातील शेवटचा अडथळाही होणार दूर. पादचारी पुलाच्या उरणार केवळ आठवणी. कराड कोल्हापूर नाक्यावरून राष्ट्रीय महामार्ग पादचाऱ्यांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे ओलांडता यावा या हेतूने बांधण्यात आलेला पादचारी पूल मंगळवारी रात्री पाडण्यात येणार आहे. सध्या कोल्हापूर नाका ते नांदलापूर दरम्यान महाराष्ट्रातील एकमेव व भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा युनिक उड्डाणपूल बांधण्यात येत आहे. या उड्डाणपुलाचे पिलर बांधण्याचे काम पूर्णत्वास गेले असून उड्डाणपुलाचे तब्बल सत्तावीस भाग पूर्ण झाले आहेत. नांदलापूर येथे पंधरा भाग व ढेबेवाडी फाट्यावर बारा भाग असे एकूण सत्तावीस भागांचे काम पूर्ण झाले असून सध्या हा उड्डाणपूल कोल्हापूर नाक्याकडे झेपावत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर नाक्यावर पादचारी व विद्यार्थ्यांना महामार्ग सुरक्षितपणे ओलांडण्यास मदत करणारा पादचारी पूल आता लवकरच पाडण्यात येणार आहे. या पादचारी पुलाने महामार्ग ओलांडणाऱ्या पादचारी तसेच शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे महामार्गावरून ने आण केली आहे. आता या पादचारी मार्गाच्या केवळ आठवणीच उरणार आहेत. मंगळवारी रात्री हा पादचारी पूल पाडण्यात येणार असल्याची माहिती डी पी जैन कंपनीच्या वतीने देण्यात आली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.